नमस्कार, मी मनीष इंगळे जोशी. तुम्ही पाहत आहात Yuva Dhyeya. वारकरी संप्रदायाच्या अडचणी सोडवण्यास कटिबद्ध आमदार खताळ. श्री क्षेत्र बाळेश्वर ते त्र्यंबकेश्वर दिंडीचं केलं आमदार अमोल खताळ यांनी स्वागत. संगमनेर तालुक्यामध्ये विकासाचे राजकारण करत असताना आपल्या वारकरी संप्रदायाला आणि हिंदू धर्माला ज्या अडीअडचणी येत आहे त्या सोडवण्यासाठी 24 तास तुमच्याबरोबर राहील असा विश्वास आमदार अमोल खताळ यांनी व्यक्त केला. वैकुंठवासी भीमाजी महाराज नवले यांच्या नावानं निघणाऱ्या श्री क्षेत्र बाळेश्वर ते त्र्यंबकेश्वर पायी दिंडीचं स्वागत गुंजाळवाडी शिवारातील Bhumi gold agro farmer producer company येथे आमदार अमोल खताळ यांच्या उपस्थितीत झालं. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी श्री धोंडीबा खताळ, सौ मंगल खताळ, आमदार अमोल खताळ, सौ निलिमा खताळ, श्री राहुल खताळ आणि सौ शीतल खताळ यांच्या हस्ते महाआरती करून पूजन करण्यात आलं. यावेळी या दिंडीचा प्रमुख विश्वनाथ महाराज नवले यांच्या हस्ते आमदार अमोल खताळ यांचा पुणेरी पगडी देऊन सन्मान करण्यात आला. आमदार खताळ म्हणाले की धांदरफळ गावातून दिंडी निघत असते, परंतु माझी आई अनेक वर्षांपासून भीमाजी महाराज नवले यांच्या दिंडीमध्येच पायी वारी करीत आहे. तुमच्या सर्वांच्या पुण्याईनं मला संगमनेर विधानसभेची उमेदवारी मिळाली. तुम्ही सर्वांनी आपल्या घरात उमेदवारी भेटली आहे असे मानून तुम्ही सर्वांनी तन मन धनानं माझ्यासाठी मतदानरूपी दान मागितलं. पंढरपूर, आळंदी, त्र्यंबकेश्वर या पायदिंडीला जाणाऱ्या भाविकांचा आशीर्वाद मला मिळाला आहे. तुमच्या सर्वांमुळेच मला संगमनेर तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून काम करण्याची संधी मिळाली आहे. त्यामुळे तुमच्या येणाऱ्या अडचणी सोडवण्यासाठी मी कायम तुमच्याबरोबर राहील असाही विश्वास त्यांनी व्यक्त केला. यावेळी भूमी ॲग्रोचे प्रमुख धोंडीबा खताळ, संचालक राहुल खताळ, प्रगतशील शेतकरी बाळासाहेब गुंजाळ, रोहिदास गुंजाळ, सोमनाथ जगताप, पंढरीनाथ जगताप, सुयोग गुंजाळ, गोपी गुंजाळ, सुधीर शिंदे यांच्यासह गुंजाळवाडी परिसरातील शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.